विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं जगाच्या वाटा मोकळ्या करून देणारे, अगदी मगाशी म्हणाले तसं या हायस्कूल सुरू झालं त्या पहिल्या दिवसापासून आज तागायत या शाळेसाठी अपार मेहनत करणारे सर्व मुख्याध्यापक, त्यांचे सगळे सहकारी, इथले कर्मचारी यांचासुद्धा मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी छोटासा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतोय, तो त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बोलत नाही. या हायस्कूलच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, कारण आता काही शिक्षकसुद्धा काही दिवसातच आपलं इथलं काम संपवून घरी जाण्याच्या वाटेवर आहेत. माझ्या बरोबरीचे काही शिक्षक या ठिकाणी आहेत, माझ्या वर्गात ते पण ते असल्यामुळे या गोष्टी थोड्याशा कुठेतरी बोलाव्या लागतात, पण त्यांनी जे काही इथं काम केलेलं आहे ते आम्ही पहिल्यापासून पाहिलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही जे काही काम केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला गावाच्या वतीनं पण मी धन्यवाद देतो आणि तुमच्या सगळ्या पुढच्या उर्वरित आयुष्यासाठी तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. या संस्थेची वाटचाल ही अशीच यापुढं चालत राहील याची निश्चितपणे मला खात्री आहे. मला या ठिकाणी इथं बोलावलं आणि सन्मानित केलं यासाठी मी आपल्या संस्थेचा अत्यंत ऋणी आहे आणि आपण कायम ऋणात राहणं पसंत करूया, कारण आपण जर ऋणात राहिलो तर आपले पाय नेहमी जमिनीवर राहतात असं म्हटलं जातं, त्यामुळे आपले पाय हे कायम जमिनीवरच राहायला हवेत. धन्यवाद.